ओके, ओके, तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी चाललो आहे आता फोटोशूटला, म्हणजे जेवण वगैरे आम्ही इथे दुपारी फोटोशूटला येतो. तर माझ्याबरोबर आहे संतोष. संतोष आणि आम्ही दोघं आता फोटोशूट करायला इथे आलो आहोत. तर इथे सेटअप झालेला आहे, कॅमेरा संतोषने सेट केलेला आहे आणि तिथे आपला दुसरा सेटअप आहे हा. तर इथे क्रेन थ्री आहे, क्रेन थ्री इथे कॅमेरा लावणार आहोत, कॅमेरा सेवन डी, ती सेवन डी दिसते आणि त्याला आपली लेन्स आहे एटीन थर्टी फाय. तर हे आता मी लावणार आहे. तर आपण थोडा आता माउंट पण चेस माउंट आणलेला आहे, तर मध्ये मध्ये शूट असणार चेस माउंटवरती. तर असा हा हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये आम्ही आता शूट करणार आहोत. यस, तर छोटासा हॉल आहे, म्हणजे हा फंक्शन आहे ओढभरणीचा आणि हे दिसतंय.
इकडे इकडे मस्त मस्त. हाय हाय काय, हाय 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 कर ना. तर मित्रांनो फंक्शन चालू होणार आहे आणि पाचचा टायमिंग होता आणि अजून चालू झाला आहे, वेळ लागणार आहे. तर मंडळी आलेली आहेत, पण मेन आहेत जे यांचं तर ते आहेत, त्यांची वाट बघतो मी. तर अपर्णा वहिनी आलेल्या आहेत, ज्यांची आपण वाट बघत होतो त्या इथे आलेल्या आहेत आणि इथे पूर्ण फोकसमध्ये दिसत आहेत आणि फॅमिली मेंबर्स आहेत सगळेजण इथे दिसत आहेत तुम्हाला. आणि अपर्णा वहिनी इथे आलेल्या आहेत. तर सुरेंद्र, तर सुरेंद्र इथे भेटलेले आहे आपल्याला आणि इथे अपर्णा वहिनी इकडे आहेत. आणि आता ह्या फंक्शनला आपल्याला इन्व्हाइट केलं, आम्ही photography करतोय. बरं वाटलं हो, बऱ्याच वर्षांनी भेटलं तुम्हाला, छान वाटलं. ठीक आहे, इथे तर मंडळी आता सगळी इथे मांडून घेतात. हा केक आहे, केक सांगा कोणातरी उचलायला, नाहीतर असं दादा हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे केक आहे, तो केक मागवलेला. तर इथे मंडळी आता इथे सगळं दिसतं तुम्हाला मांडणी. आणि ह्या वहिनी आहेत. नमस्कार वहिनी, कशा वाटताय? मस्त वाटतंय, छान दिसतंय. आता तुमची photography चालूच आहे आणि बऱ्याच वर्षांनी भेटतो, त्याबद्दल बरं बरं वाटलं आम्हाला पण बघून तुम्हाला पण. <laughs> चला गीतू, गीतू झाले बिझी. तर आता मित्रांनो आता इथे ओटी भरणीचा प्रोग्राम चालू होणार आहे आणि तिथे गीतू दिसतं. ही गीतू आहे आपली मैत्रीण, आपली मैत्रीण गीतू. गीतू गीतू हाय कर, हाय कर, हाय का, हाय हाय, यस. <laughs> तर ही गीतू आहे, आपण त्याला नंतर भेटणार आहोत. बाकी पाहुणे मंडळी आणि गीतूची आई आहे, त्यांना पण भेटू. इथे ह्या वहिनी आहे त्यांच्या. चला तर आता हे शूट करूया. अच्छा, तर हा प्रोग्राम काय होणार आहे पहिले ते सांगा आता तुम्ही.
Bhakti saurabh mandal VIELPARLE आम्ही खास डोहाळ जेवणासाठी कार्यक्रम सादर करणार आहोत, सोहळा डोहाळ्यांचा.
अच्छा अच्छा, सोहळा डोहाळ्यांचा. मग ह्याच्यासाठी काय काय तयारी काय आहे तुमची आता इथे?
आता पहिल्यांदा आम्ही पारंपरिक ओव्यानी सुरुवात करणार आहोत.
हां
नंतर नाटकाला जशी नांदी असते तशी या कार्यक्रमाला पण नांदी आहे आणि सगळी पारंपरिक गा गाणी म्हणून नंतर अर्ध्या तासानंतर आम्ही सांस्कृतिक नृत्य डोहाळ्याच्या गाण्यावर करणार आहोत.
हां अच्छा, धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण डोहाळा sanskrutik karykram आहे तो बघणार आहोत आपल्या काय चॅनलवरती.
त्याच्यावरती तुम्हाला नाव लिहायचं आहे, नावांचे सजेशन द्यायचे. पिंक वरती मुलीचं नाव असेल आणि ब्लू वरती मुलाचं नाव असेल आणि बेस्ट सजेशनला प्राइज मिळणार आहे.
आ, आ, भरून भरून आ, भरल्या वाटेन जड जड झालंय भरून भरून. शकुनाचा आला वारा, माझ्या मनात ओल्या धारा, आला वास ओला मातीचा सोयरा, भरून भरून.
नमस्कार. Bhakti Saurabh Mandal VIELPARLE सादर करीत आहोत खास डोहाळ्यासाठी कार्यक्रम सोहळा डोहाळ्यांचा. आमचा कार्यक्रम पारंपरिक आणि सांस्कृतिक असल्यामुळे प्रथम आम्ही ओव्यानी सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी गणेशाचं वंदन करून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आम्हा घरी कार्य गणराज तुम्ही यावे, अपर्णाला आशीर्वाद तुम्ही द्यावे. देवी महालक्ष्मी कार्यासाठी यावे, गर्भाशीला आशीर्वाद तुम्ही द्यावे. आला दिन हा आनंदाचा, आला दिन हा आनंदाचा, रम्य सोहळा डोहाळ्याचा, रम्य सोहळा डोहाळ्याचा.
तर ते गाणं तर ज्यांना येत असेल त्यांनी आमच्याबरोबर म्हटलं तरी चालणार आहे. अतिशय पारंपरिक गाणं आहे हे.
जाणार आज मी माहेराला, माझ्या माहेराला. जाणार आज मी माहेराला, माझ्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा, माझी ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, माझी ओटी भरा. जाणार आज मी माहेराला, माझ्या माहेराला. जाणार आज मी माहेराला, माझ्या माहेराला, ओटी भरा ग ओटी भरा, माझी ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, माझी ओटी भरा. स्वागतम शुभ स्वागतम, अथ स्वागतम शुभ स्वागतम. स्वागत चल करूया सखे ग, स्वागत चल करूया. अथ स्वागतम शुभ स्वागतम, अथ स्वागतम शुभ स्वागतम. चांदुल्या घातिल्या बाजा ग बाई, चांदुल्या घातिल्या बाजा, चांदण्यात चांदणं पिठवर चांदणं, चांदुल्या घातिल्या बाजा बाई, चांदुल्या घातिल्या बाजा. या बाजेवर कोण देव दिसे ग, कृष्ण देव दिसे, राधा वै दिसे बारा ग बाई, राधा वै दिसे बारा. राधाबाईचे वशील काय गो, कृष्णाच्या गवळणी बारा ग बाई, कृष्णाच्या गवळणी बारा, कृष्णाच्या गवळणी बारा ग बाई, मारली मल्यान नेल्या ग बाई, मारली मल्यान नेल्या. चांदण्यात चांदणं पिठवर चांदणं, चांदुल्या घातिल्या बाजा ग बाई, चांदुल्या घातिल्या बाजा. चांदण्यात चांदणं पिठवर चांदणं, चांदुल्या घातिल्या बाजा ग बाई, चांदुल्या घातिल्या बाजा. चांदण्यात चांदणं पिठवर चांदणं, चांदुल्या घातिल्या बाजा ग बाई, चांदुल्या घातिल्या बाजा.
हां, मग छान झाला तुमचा प्रोग्राम आणि अतिशय सुंदर होता.
धन्यवाद.
अं, मी पहिल्यांदा असा प्रोग्राम मी असा म्हणजे ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, तर छान आनंद झालेला आहे. अं, तुमच्याबद्दल थोडी माहिती माहिती द्या आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं काय म्हणजे मला करता येईल?
आम- आमच्याकडे कार्ड्स उपलब्ध आहेत, पण मी माझा नंबर सांगते आपल्याला. माझं नाव अजिता लेले. माझा नंबर आहे nine seven five seven two double eight nine six four.
अच्छा,
Bhakti Saurabh Mandal, Vile Parle. मला कॉन्टॅक्ट केला की मी आपल्याशी संवाद साधून आपला कार्यक्रम ठरवू शकते.
नक्की नक्की. आणि खरं खरंच सुंदर झालेला आहे. अं, मी बरोबर बरंच काही शूट केलेलं आहे तुमचा व्हिडिओ आणि मी हा माझ्या चॅनलवरती दाखवणारच आहे. तर धन्यवाद. अं, तुझ्या तुम्हाला सगळ्यांना पाहून छान वाटलं, खरं छान वाटलं.
Thank you.
Thank you.
तर मित्रांनो, मोठी हल्दीचा प्रोग्राम चालू आहे आणि आम्ही आता आमचं सामान घेऊन उभे आहोत आणि इथे फोटोग्राफर तर फोटोग्राफर करतोय आणि बागा लाईनमध्ये किती जण आहे अजून, या सगळ्यांचे फोटो काढायचे आहेत आम्हाला. बाकी सगळी मंडळी इथे तर ऑन ड्युटी. चला करूया शूट. तर मित्रांनो आमचा समारंभ झालेला आहे. आता आमच्या वहिनी इथे जेवत आहेत आणि आम्ही आता photography बंद केलेली आहे. बंद म्हणजे ऑलमोस्ट दोन तीन फोटो बाकी आहेत. बाकी पाहुणे मंडळी दिसत आहेत तिथे तुम्हाला, पाहुणे मंडळी जेवायला बसलेत. संतोष तिथे बसला जेवायला, आपण संतोषला भेटूया. संतोष जेवायला बसला.
संपलं.
संपलं बंद का बोलतो, एवढं फटाफट खाल्लं का?
का घेतला नाही? थोडं घेतलं.
अरे असं कसं, तू म्हणजे खाणारा माणूस खायला कमी केलं? ए मला वाईट वाटलं रे. नाही जेवून घे, आपल्याला एकच शूट घ्यायचा आणि त्यांच्या दोघांचे फोटो फोटो काढायचे आहेत जोडायचे.
मम्मी पप्पांचे.
हां तेच एक फॅमिली फोटो पूर्ण घ्यायचा, पूर्ण फॅमिली फोटो घेऊया. त्या दोघांना पुढे घेऊन मागे बसून टाकू, सगळ्यांना उभे करू असे. चला तर मित्रांनो जेवून घेऊया आणि जेवण दाखवतो तुम्हाला काय काय. हे बघा, इथे सलाड आहे, दहीवडा आहे, इथे काय चटणी आहे, इथे कुलचा बिलचा दिसतोय, भाजी भाजी इथे मिक्स भाजी दिसते, काहीतरी राईस दिसतोय, डाळ, हे काय आहे,
हे लबडी अंगूर.
रबडी रो, अच्छा रबडी बॉल, हां रबडी बॉल, इथे पापड आहे. तर मित्रांनो आपण पण आणि आईस्क्रीम पण आहेत. चला तर मित्रांनो आपण जेवण घेऊया पटकन. घेतो घेतो तुझे फोटो काढायचे आहेत, जरा सोड, जाऊ दे जाऊ दे घरी.
नको आता, नको आता, नको.
नाही नाही एक दोन काढायचे फोटो, एक दोन फोटो एक दोन फोटो पटकन काढून घेते साईडला.
दमले. अरे खूप खराब झाल्यात केस.
इथे असं डीपच काढायचे.
तर मित्रांनो पॅकअप होत आहे आणि पूर्ण सेटअप बिटअप बंद होत आहे. पाहुणे मंडळी सगळी जाताना दिसत आहेत आणि आपल्या गीतूची मैत्रिणीचे फोटो आहेत ते फक्त बाकी आहेत ते काढून घेते. आणि ऑलमोस्ट मस्त सेटअप होता हा, छान केलेला कृष्णाचा सेटअप होता पूर्णपणे. हां आणि संतोष आता इथे फोटो काढून घेतोय. पॅकअप करूया, बस झालं, मजा आली, आजचा दिवस चांगला झाला आहे. आणि इथे भरपूर मंडळी वगैरे आहेत, सगळे आता मंडळी निघत आहेत, बाहेर पडत आहेत. हा आणि आपले भाऊ आहेत. आता यांचं जुलैमध्ये लग्न लागलेलं आहे, तुम्हाला आमच्याकडनं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
या आणि या ही बघा, ही छान नाचलेली आहे.
घेतली हाय का? हाय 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 हाय. हां, ही पण छान नाचलेली आहे, वेल गुड, मस्त छान डान्स केलेला आहे. आणि आता सगळ्या मावश्या बिवश्या सगळ्यांनी केलेलं आहे. अरे धन्यवाद, मजा आली. तुम्हाला मजा आली की कंटाळा?
मजा आली.
चला तर वहिनीला पण मजा आलेली आहे. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, पुढे काहीतरी बघूया कसं भेटतं. तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर मॉडेल रेडी आहे ही. हे आम्ही ऑफिसमध्ये एकत्र होतो. संतोष फोटो काढतोय आता झालेला आहे. आणि गीतूचा भाऊ आहे सुरेंद्र. यस, मजा आलेली आहे photography ला.
मजा आली.
यस, छान झालं, आवडलं आवडलं, मजा आली.
आवडले जेवण?
इवन प्रोग्राम मस्त आला, खास तो जो ज्या लेडीज आलेल्या त्या सुंदर होता प्रोग्राम. आणि गीतूचे पप्पा आहेत. गीतूचे पप्पा नमस्कार. त्या बिझी, राहू दे राहू दे राहू दे, <laughs> बिझी आहेत, आपण कंटिन्यू करूया. यस गीतू,
तुला आयडी काय बाकी करायचं?
हम्म, हा थोडस.
संतोष इथे आणि गीतू आहे आणि मी आहे. बस. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला सांगा. आणि ही आमची गीतू मैत्रीण, आमच्या ऑफिसमध्ये एकत्र होतो आम्ही.
येस. माझ्या बहिणीचं.
हां, आईच्या वहिनीचाच आहे. dohale jewan होतं, डोहाळ्याचा प्रोग्राम होता, सुंदर झालेला आहे, मजा आलेली आहे. असं लग्न पण आम्ही होतो लग्नाला, त्या डोहाळ्याला होतो. आता पुढे आम्हाला बारशाला बोलवणार आहे, बारशाला पण बोलवलेलं आहे आम्हाला.
हो हो, नक्की, डेफिनेटली.
<laughs>
आधीच आमंत्रण.
त्याला आधीच आमंत्रण दिलेलं आहे. तर भेटूया पुढच्या वेळेला नवीन काहीतरी घेऊन. तर तक बाय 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 दादा, बाय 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 काय bye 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 Santosh bye कर बाय.
Bye bye.
<laughs> भेटूया, बाय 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 बाय.